आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. राज ठाकरेंचा प्रश्न योग्य, जरांगेंची मुख्यमंत्र्यांकडून फसवणूक, ठाकरे गटाचा आरोप. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी काढलेल्या मोर्चानंतर सरकारने एक अध्यादेश जारी केला. या अध्यादेशावर उलटसुलट चर्चाही सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या नेत्यांकडून हा अध्यादेश रद्द करावा अशी मागणी होत आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. सरकारने अध्यादेश काढला पण आरक्षण मिळालं का अशी अनेकांना शंका आहे. राज ठाकरेंनी या संदर्भात विचारलेला प्रश्नही योग्य आहे. जरांगे पाटील साधा माणूस असून मुख्यमंत्री फसवणूक करत आहेत. संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका केली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सागर बंगल्यावरील गुंडांचे बॉस आहेत. मंत्रिमंडळात मतभेद स्पष्टपणे दिसतायत. भुजबळ आणि फडणवीस वेगवेगळी भूमिका घेतायत. मुख्यमंत्र्यांची जी भूमिका असते तीच सरकारची भूमिका असायला हवी, पण मुख्यमंत्री शुद्ध फसवणूक करत आहेत. हे सगळं ठरवून चाललं असल्याचंही राऊत म्हणाले. राज ठाकरे यांनी म्हटलं होतं की मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन, सरकारने मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण बाकी आहे. आरक्षण कधी मिळणार हे पण मुख्यमंत्र्यांना विचारा, म्हणजे मराठा बांधवांना भगिनींना खरी परिस्थिती समजेल. आमदार नितेश राणे यांच्यावर टीका करताना संजय राऊत म्हटले की जाणीवपूर्वक वाद निर्माण करण्यात येत आहेत. तुम्ही मराठ्यांच्या बाजूने बोलायचं, आम्ही ओबीसींच्या बाजूने बोलायचं. मुख्यमंत्र्यांची भूमिका ही सरकारची असते, पण मंत्रीच विरोधात बोलत असतील तर सरकार बरखास्तीची शिफारस व्हायला हवी. तसं होत नाही याचा अर्थ त्यांची मिलीभगत आहे.